मथुरेचा बाजार बंद आहे, हा रस्ता बंद आहे. आता ताबडतोब करतो आणि नेमका रस्ता बंद करतो म्हणजे झाला.
या लोणी घ्या लोणी. या श्रीखंड. हाग मावशे, हाग मावशे, हाग मावशे, हाग मावशे. ए, तू काय करते?
काय ग तूच म्हणली का हाग मावशे?
हाग नाही म्हणलं.
अगं मला हागा येईना तरी करून बसली या.
अगं काय ग म्हातारी, अगं म्हणलं अगं.
बघ बघ बाया, थोडीशी पीळ लागली,
ए, काय म्हणते?
थोडीशी पीळ लागली का बघ म्हणलं.
बघायचं होतं काय?
मग काय
अगं म्हणलं अगं अगं.
आगा मावशे होय, काय झालं?
हा, अगं तुला काय दिसतंय का नाही? बघ की त्याने येऊन धरलं का नाही?
धरलं त्यांनी तुझं धरलं, त्यांनी धरलं ते धरलं, पण तुला कसं वाटलं?
मग धरलं की. हा, तुला कसं वाटलं? मला चांगलं वाटलं की.
तुला चांगलं वाटलं?
अगं काय बोलती?
काय धरलं?
मला लय राग आलाय, लय आलाय, लय आलाय, लय.
लई राग आलाय, खूप राग आलाय लई.
हा, तरी लय कितकाच आलाय.
तरी किती आलाय इतका?
हो
अगं तुझं उंची केवढी, तुझा राग केवढा, तू बोलते काय?
मावशी. अगं बाई, कुठल्या बी बाया माणसाला धरलं गडी माणसाने, पदर धरू दे, हाताला धरू दे, त्या बाईला राग येणार नाही का?
हा बर येणार ना, पण तुला राग यायची काय कारण आहे?
बरोबर का नाही? मला धरलं त्यानं, मग कोण?
तू काय बाय आहे का?
मग त्यांनी सांगितलं.
होय का? ती काय झालंय माहितीये का?
काय ग
ती दोघं एका जातीतले असल्यामुळे तसं झालंय.
असं आहे का?
हा
बरोबर धरलं की.
होय बाबा, इकडे
आलो आलो. काय रे म्हातारे,
इकडे रे बाबा.
काय ग?
कुशाला ना
म्हणजे खुशाल आला,
आणि आमच्या पुढचा पदर धरला,
तुझ्या मुलीचा पदर धरला, धरला ती धरला,
धरला ती धरला, पण चुकीच्या जाग्यावरती धरला.
चुकीच्या जाग्यावरती धरला.
सोड तिथलं, सोड तिथलं आणि धर.
म्हणजे हे सोडू सोडला. म्हातारे,
काय झालं?
तुला आखली जाय का अंदाज का बसला?
अगं माझा पदर पुढे बाबा,
मग पदराचं नाव घ्यायचंय का तर घेतलं थेरडे, पदराचं नाव का घ्यायचंय?
पदर पदर धर म्हणलं. हे बाबा, आल्या आल्या काय फटा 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 हाणायला सुरुवात काय करू नको.
अगं तुम्हाला तू आलीस कुठं नाही निघाली कुठं?
आम्ही तू आम्हाला विचारायला कोण आहे रे बाबा?
हा <laughs> कोण आहे? अगं तुला मी सांगतो समोरून सगळं सांगतो.
सगळे सांगतो
तू तुम्ही आला कुठं नाही निघाला कुठं मला सांग पहिले.
आम्ही आम्ही आलो पाठी मागच्या गावावरनं
हा म्हणजे पाठीमागच्या गावानं आणि निघालाय कुठे?
पुढच्या गावाला.
वा वा वा. त्या गावाला नाव काय ग?
बिगर नावाचं गाव असतं का?
हा मग म्हणूनच तुला म्हणलं त्या गावाला नाव असेलच की.
नाव आहे
काय? वा वा, हुशार दिसतेस. काय आहे गाव?
गाव.
अगं थेरडे वा सुधीन बोल की. अगं गावाचं तुला नाव विचारतोय, साधी लगेच होती मला आहे की काय तर गाव.
एवढी काय का? बरोबर आहे.
बरं असू दे, ते गाव कुठं राहतं ग?
गाव जमिनीवर,
कुठं? वा वा वा, हुशार दिसती, शहाणी दिसती तू सर्व मुलीमध्ये नाही का? ते गाव जमिनीवरती राहतं. वा वा, ती जमीन कुठं राहते?
जमीन पाण्यावरती,
हा जमीन पाण्यावरती.
हो.
वा वा, ते पाणी ग.
पाणी खडकावरती,
हा वा वा वा, ते पाणी खडकामध्ये, तो खडक
चिखलावरती,
फार हुशार आहेत. आणि तो चिखल.
तुझ्या आईच्या वाट्यावर.
मावशी.
ए बाबा, तू मला हाणत होता का तुझा माईक खाली पाडत होता?
हा.
ह्याच्यामध्ये त्याची चूक नाही, वयानुसार त्याचा माईक काय पटलाय काय पटला.
ए मावशी, त्याला म्हणा आलो गोकुळून चाललोय मथुरीला.
ऐक ना, हा आलो गोकुळात आणि निघालो मुतायला.
ए.
अगं मथुरेला म्हणजे म्हातारडे का मुतायला चाललोय?
हा मथुरेला मथुरेला मथुरेला.
म्हणजे आलाय गोकुळाने निघालाय मथुरेला.
हा
हा,
वा वा, मग तुला मथुरेची सगळा इतिहास माहिती असेल आहे का नाही?
सगळं माहित आहे सगळं.
रेंग ना रेंग माहित आहे बाबा.
मग मला काय माहित आहे, सदा गोकुळात राज्य कोण करत ग?
आता एवढं मला माहित नाही का?
कोण आहे, कोण करत?
देशी दारूवाला.
ए.
खेरडे देशी दाराला राज्य करतो का?
हे तू फटाफटा काय आण नको बर का,
अगं तू तोंड तुझं बोलतोय आणि हा मार खाताय त्याला, मी काय करणार?
तू फटाफटा आण नको, नाही तर तुला लुटण्यात घालीन.
मावशी.
असं कर बाबा, तू तुझ्या पायात घालून ये. पायात घालून आल्यानंतर तुझं गळपाट लोंबणार नाही.
म्हणजे म्हातारे
हा
हा.
त्या गोकुळात सध्या राजा नंद राजा करतो. त्या नंद राजाला मुलं तुला माहिती असतील.
तू हा
तू इंग्लिश शिकलीस बोलायला?
I am foreign return foreign.
अरे बाबा, तिने लहानाची मोठी केलं, खेळवलंय, वाढवलंय.
वा वा, म्हणजे शाळा फार झाली तुझी, इंग्लिश शिकली तू चांगली.
हा
हा मग त्या दोन मुलाची नावं काय आहेत का?
एवढी मला माहित नाहीत का?
सांग बरोबर.
माझा मांडीव खेळल्यात, खांद्यावरती खेळल्यात, मला नाव माहित नाही का?
वा वा, असं छान छान छान, सांग बर.
थोरल्याचं नाव सलमान खान आणि धाकटा तो शाहरुख खान.
ए,
सलमान खान आणि शाहरुख खान नाव होते का काही धेरडे?
पिक्चरचा नाव दिला, पिक्चरचा नाव.
काय होत
अगं तुला जर नसलं तर तिला विचारायचं.
मावशी, थोरले ते बळे आणि धाकटा तो श्रीकृष्ण.
काय का? हा थोरला तर भुई आणि काय झालं?
ए, बळी बळी.
हा बळी आणि धाकटा तो श्रीकृष्ण.
अगं तुझ्या तोंड तुझ्या तोंडाला काय झाले? तुला बळी ये नाही म्हणायला तर बळी, हा बळी म्हणा.
नाही, बळी बळी राजा.
डॉक्टर तो श्रीकृष्ण.
हो.
हा तुला माहिती आहे बस.
काय मग?
अगं तुम्ही मी तुम्हाला सर्वांना केलेला आहे,
सगळ्यांना केलंय, हिला केलंय,
सर्वांना केलेला आहे. हिला सुद्धा केलंय, हिला सुद्धा केलेला आहे, आज हिला सुद्धा केलेला आहे.
हिला केलंय, हिला हिला
अगं हिचा काय नाव घेते, मी सर्वांना केलेला आहे आणि फार तुझ्यापर्यंत येऊन ठेपलोय.
म्हणजे मला पण केलंय.
आज तुला एकदा सोडून दोनदा केलेला आहे.
खरं बाबा,
ए म्हातारे,
आ बराबर.
तू मला दोनदा केला असेल, तू मला दोनदा केला असेल, पण तेव्हा मी झोपीत असेल.
हा झोपीत गेला तर का थेरडे?
तरी बाया मी म्हणलंच, वर्ण डबल मोजा कसा पडलाय?
काय वाटलं त्या मला माहिती कसा वाटलाय? अगं थेरडे काय केलंय म्हणतोय?
काय केलंय
अगं निर्माण केलंय, निर्माण.
निर्माण?
मावशी निर्माण केलं म्हणजे ती निरमा वॉशिंग पावडर वाला तर नाही
हा
होय रे बाबा, तू निर्मा वॉशिंग पावडर आहे का?
आ
वॉशिंग पावडर निर्माण निर्माण ती काय तसलं
अगं थेरडे तो मी नाही,
तो नव्हे तू.
तो नाही अजिबात, त्याचा पाहुणा मी नाही.
मग कोण आहे? मग कोण आहे?
अगं सर्व सृष्टीचा निर्माण करता जगाचा नायक म्हणता तो तुम्ही श्रीकृष्ण भगवान. म्हातारे दर्शन घे, दर्शन घे, पाया पड.
इकडे रे बाबा, इकडे रे बाबा, इकडे.
इकडे
कुठल्या गिरणीचं पीठ खाल्लंय अजून सुधारला बी नाही. आणि श्रीकृष्ण भगवान म्हणे मी श्रीकृष्ण भगवान. अरे हो तिकडे
बनवायला लागलं काय आम्हाला?
बनवायला. आम्ही काय श्रीकृष्ण पाहिलं नाही का?
आम्ही काय
म्हणजे तो श्रीकृष्ण पाहिला आहे.
कसली श्रीकृष्णाची मूर्ती होती का?
काळ्या सावळ्या रंगाची मूर्ती,
काळ्या सावळ्या रंगाची,
वा वा वा.
विटेवरी उभा, कटेवरी हात, ए
विटेवरी उभा, काटावरी हात,
ए म्हातारे,
कटेवरी कटे, त्यांच्या पायी पद्मावती.
हा कटेवरी हात, याचा पण आहेत, याचा पण आहेत, कुत्री मुतले वगुळ आहे.
कुठं आहे काय काय आहे का? ए
ए म्हातारे, आज फक्त जनानी नारळ फोडले, त्याचं पाणी म्हटलेलं आहे.
काय ग? होय.
कुत्रीचा मुखावर सगळे कुत्री म्हातारे.
मावशी, त्याला म्हणा बाबा तुला काय असं आम्ही ओळखत नाही, तुझी ओळख सांग.
हा, पण तुझी ओळख सांग.
म्हणजे तुला माझी माहिती माहिती द्यायला तेव्हा तुम्हाला माझी ओळख कळेल.
हो, माहिती पाहिजे.
हा ऐक मग. वसुदेव सुतम देवं कंसाचार्य वरदरा, वसुदेव सुतम देवं कंसाचार्य वरदरा, देवकी परमानंद.